वटपौर्णिमेच्या दिवशी अशा कोणत्या पाच शुभ रंगाच्या साड्या आपण आवर्जून घालायच्या आहे आणि अशा कोणत्या दोन रंगाच्या साड्या आपण अजिबात या दिवशी परिधान करायच्या नाही, तर याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे कोणत्या बांगड्या या दिवशी आपण चुकूनही घालू नये याविषयीची थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा.
ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा एकवीस जून रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करताना आपण कोणत्या शुभ रंगाचा वापर करायचा आहे किंवा आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या नेसू शकतो याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी नववधू असेल तर तिने कोणती साडी घालावी, तर नववधू असेल तर तिने तिच्या लग्नातला शालू घातला पाहिजे. जर का शालू हेवी असेल, जड असेल, तो परिधान करणं किंवा घालून पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही इतर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही रंगाची साडी तुम्ही या दिवशी परिधान करू शकतात. आता आपण जी वटपौर्णिमेच्या दिवशी साडी घालणार आहोत ही साडी नवी कोरी असावी, म्हणजे ती वापरलेली किंवा धुणं झालेली गोळामोळा असलेली साडी आपल्याला नेसायची नाहीये. किंवा बघा, काही वेळेला आपण भरपूर अशा साड्या सणाच्या दिवशी किंवा एखाद्या फंक्शनच्या दिवशी लग्नाच्या टायमाला आपण घालत असतो आणि त्या साड्या नवीन असल्यामुळे आपण त्याचं धुणं लगेच करत नाही. अशा साड्या आपण काही वेळेला सुतकात घालत असतो, काही वेळेला मासिक धर्म असताना घालत असतो. तर अशा घातलेल्या साड्या आपल्याला वड वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी पुन्हा चुकूनही घालायच्या नाहीये. आपण पूजेच्या वेळेस जी साडी घालणार आहोत ही साडी नवीनच असली पाहिजे असं काही नाही. ज्यांना नवीन साडी घ्यायची असेल त्यांनी आवर्जून या दिवशी नवीन साडी घ्यायची आहे आणि ज्यांना नवीन साडी घेणं शक्य नसेल त्यांनी त्यांच्या घरात असलेली नवी कोरी साडी पूजेसाठी घालायची आहे. बघा, साडी तुम्ही काठपदराची देखील घालू शकतात किंवा डिझाईनची साडी देखील तुम्ही घालू शकतात शकतात. शक्यतो वडाच्या झाडाच्या पूजेच्या दिवशी काठपदराची साडी ही आवर्जून नेसावी. याचबरोबर तुमच्या घरात नव्या साड्या असतील आणि त्या जर का तुम्ही इतर कार्यक्रमाला मासिक धर्मात वापरलेल्या असतील, जर का त्या धुतलेल्या नसतील तर अशा साड्या पूजेच्या दिवशी चुकूनही घालू नका.
आता ज्यांना नवीन साडी घ्यायची इच्छा असेल त्यांनी आवर्जून नवी साडी घ्यावी. वटपौर्णिमेच्या दिवशी बघा वडाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांचा वास असतो आणि भगवान श्री हरी विष्णू यांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय असतो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही पिवळ्या रंगाची साडी आवर्जून नेसू शकतात. ज्यांना साडी नवीन विकत घ्यायची असेल त्यांनी आवर्जून पिवळ्या रंगाची, पिवळ्या रंगाच्या छटा असलेली साडी आवर्जून घ्यायची आहे आणि ती वडाच्या पूजेच्या वेळेस तुम्ही परिधान करू शकतात. यानंतर बघा आपण यामध्ये काही असे विशिष्ट आणि महत्त्वाचे कलर बघणार आहोत. तर त्यामधला पहिला रंग म्हणजे हा लाल रंग. लाल रंग बघा पूजेदरम्यान लाल रंग हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. हा रंग धैर्य, उत्साह, सौभाग्य आणि शुभतेचे प्रतीक देखील मानले जाते. त्यामुळे पूजेच्या वेळी सर्व देवी देवतांना लाल टिळा लावला जातो. धार्मिक ग्रंथामध्ये लाल रंग हा देवी दुर्गा आणि लक्ष्मीचा आवडता रंग मानला जातो. असे मानले जाते की पूजेच्या वेळी लाल रंगाचे कपडे घालून जर का पूजा केली तर बघा यामुळे आपलं भाग्य उजळतं. त्याचप्रमाणे प्रत्येक सुवासीन महिला जे कुंकू तिच्या कपाळाला लावत असते त्याचा कलर देखील हा लाल असतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी पूजा करताना लाल रंगाची साडी ही आवर्जून नेसू शकतात. यानंतरचा कलर म्हणजे पिवळा कलर. आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. घरात कोणतेही धार्मिक विधी किंवा पूजा होत असेल तर या काळात पिवळा रंग वापरणे खूप शुभ मानले जाते. भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप आवडतो. पिवळा रंग सूर्याच्या सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते आणि याच कारणामुळे पूजेच्या वेळी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणे देखील शुभ मानले जाते. तुमच्याकडे जर का पिवळ्या रंगाची साडी असेल तर तुम्ही ती घालू शकतात किंवा पिवळ्या रंगाच्या छटा असलेली साडी असेल तर अशी साडी देखील तुम्ही ही घालू शकतात. यानंतरचा शुभ रंग तो म्हणजे हिरवा. आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या वेळी हिरवा रंग देखील खूप शुभ मानला जातो. तो हिरवा रंग हा निसर्ग आणि आयुर्वेदाचे सूचक मानला जातो. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतीक प्रतीक आहे. पूजेमध्ये हिरव्या रंगाचा वापर केल्यास व्यक्तीला आरोग्याचा लाभ होतो. त्यामुळे तुम्ही पूजा करताना हिरव्या रंगाची देखील काठपदराची सुंदर अशी साडी तुम्ही घालू शकतात. त्यानंतरचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाचा आणि शांततेचा प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाच्या साडीचा देखील तुम्ही वापर करू शकतात. यानंतरचा रंग म्हणजे केशरी किंवा भगवा.
हा रंग देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होऊन नकारात्मकतेचा नाश होतो. या रंगाच्या वापराने नैराश्य दूर होते. भगव्या रंगाचे कपडे परिधान केल्याने मनावर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपण जो लाल रंग परिधान करतो, बघा लग्नामध्ये देखील या लाल रंगाला अधिक महत्त्व आहे. शक्यतो आपण लाल रंगाचा घागरा, लाल रंगाची साडी ही नववधू नवरी ही घालत असते. त्याचप्रमाणे पुढचा रंग म्हणजे यानंतर तुम्ही निळ्या कलरचा, त्याचप्रमाणे मोरपंखी रंगाची, पोपटी कलरची, ऑरेंज, केशरी रंगाची, त्याचप्रमाणे डार्क गुलाबी रंगाची, तर ह्या रंगाच्या साड्या देखील तुम्ही परिधान करू शकतात. बघा आता प्रत्येकाकडे ह्या रंगाच्या साड्या असतीलच असं नाही आणि प्रत्येकजण ह्या रंगाच्या साड्या विकत घेऊन घालतीलच असे नाही. तर बघा हे जे काही रंग तुम्हाला सांगितले आहे तर हे रंग खूप शुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्याकडे जर का या रंगाच्या साड्या असतील, या छटाच्या साड्या असतील तर तुम्ही या रंगाच्या साड्या वटपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून घालायच्या आहे. त्यामुळे आपल्यावर किंवा आपल्या मनावर काही सकारात्मक सकारात्मक ऊर्जेचा आपल्यावर परिणाम होत असतो. जर का तुमच्याकडे या रंगाच्या साड्या नसतील तर बघा या रंगाव्यतिरिक्त तुम्ही इतर रंगाच्या साड्या देखील घालू शकतात. आता प्रत्येकाकडे ह्या साड्या असतीलच असं नाही. ज्यांच्याकडे ज्या पण घरात नव्या कोऱ्या साड्या असतील त्या साड्या घालून ते पूजा करू शकतात. आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही ह्या दोन रंगाच्या साड्या साड्या परिधान करायच्या नाहीये. बघा आपल्याकडे ज्या साड्या आहेत त्यापैकी आपल्याला फक्त ह्या दोन रंगाच्या साड्या चुकूनही घालायच्या नाही. त्या म्हणजे एक काळा रंग आणि दुसरा म्हणजे पांढरा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्यात काळा रंग हा वर्ज्य आहे. काळ्या रंगाचे कपडे घालून आपल्याकडे पूजा केली जात नाही, ती शुभ मानली जात नाही. त्यामुळे काळ्या रंगाची साडी तुम्ही चुकूनही या दिवशी घालू नका. त्यानंतर दुसरा रंग म्हणजे पांढरा. पांढऱ्या रंगाची साडी देखील आपल्याला पूजेच्या वेळी चुकूनही घालायची नाही. बघा या दोन रंगाच्या साड्या आपल्याला पूजेच्या वेळी फक्त चुकूनही घालायच्या नाहीये. आपण इतर फंक्शनच्या वेळी ह्या रंगाच्या साड्या घालू शकतो, पूजेच्या वेळी चुकूनही आपल्याला ह्या रंगाच्या साड्या घालायच्या नाहीये. यानंतर बघा बांगड्या. आता बांगड्या ह्या काचेच्या आपल्याला या दिवशी आवर्जून घालायच्या आहे, कारण काचेच्या बांगड्या घालण्याला देखील खूप महत्त्व आहे. आता यावर आपण बोलत बसलो तो व्हिडिओ खूप मोठा होईल. तर बघा तुम्हाला या दिवशी तुम्हाला जो पण रंग आवडत असेल, लाल, पिवळा, हिरवा, मोरपंखी, तुम्ही या रंगाच्या काचेच्या बांगड्या ह्या घालायच्या आहे. तुम्हाला चुकूनही या दिवशी तारेच्या किंवा बघा ज्या डिझाईनच्या बांगड्या मिळतात, त्या किंवा मग प्लॅस्टिकच्या बांगड्या असतात, तर अशा बांगड्या तुम्हाला घालायच्या नाही. शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. त्यात तुम्ही हिरवा रंग घालू शकतात, लाल रंगाच्या घालू शकतात, पोपटी रंगाच्या घालू शकतात. बघा, या रंगाच्या बांगड्या तुम्ही या दिवशी आवर्जून घालायच्या आहे.
आता बांगड्यांमध्ये देखील आपल्याला या दिवशी या दोन रंगाच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीये. त्या म्हणजे एक पांढऱ्या रंगाच्या बांगड्या आणि दुसरं म्हणजे काळ्या रंगाच्या बांगड्या. बघा, काही धर्मामध्ये ह्या रंगाच्या बांगड्या पूजेच्या वेळी घातल्या जात असतील, परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये वटसावित्रीची पूजा करताना आपल्याला या दोन रंगाच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि जर का तुमचे काही आणखीन प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.